देशभरात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांसोबतच शासन देखील कामाला लागलं आहे. निवडणुका आणि मतदानासंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी शासनाकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. असाच एक आगळावेगळा जनजागृतीचा प्रयत्न तहसीलदार अविनाश शेंबटवाड यांनी लघुपटाच्या माध्यमातून चंद्रपूरच्या जीवती आणि गोंडपिंपरी दुर्गम आदिवासी भागातल्या नागरिकांच्या सहभागाने केला आहे. Chunaav असं या लघु चित्रपटाचे नाव असून देशासह आंतरराष्ट्रीय पातळीवर हा लघुपट चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. लोकशाही बळकट करत मतदानासंदर्भात जनजागृती व्हावी याकरिता Chunaav हा लघुपट तयार करण्यात आलाय. देशभरातील विविध फिल्म फेस्टिवलमध्ये चर्चेला गेलाय. दादासाहेब फाळके इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये चुनावला नामांकन प्राप्त झालं होतं आणि यंदाच्या फिल्मफेअर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये Chunaav ही best social them film ठरली आहे. आतापर्यंत लघुपटाने अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळवले आहेत. आता हा लघुचित्रपट थेट न्यूयॉर्क येथे प्रदर्शित होणार आहे. 1 जूनला होणाऱ्या न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये Chunaav या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे.
Chunaav ही जी एक शॉर्ट फिल्म होती, आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्रासाठी जीवती तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही ती फिल्म तयार केली होती. त्याचं लेखन आणि दिग्दर्शन मी केलं होतं आणि त्यातले जेवढे पण कलाकार होते हे सगळे जीवती आणि गोंडपिंपरी या दोन्ही तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांनी त्यामध्ये अभिनय केला होता. आणि नुकतंच चुनावचं सिलेक्शन न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये झालेलं आहे आणि येत्या 1 जूनला ही फिल्म न्यूयॉर्कमध्ये दाखवली जाणार आहे. आणि ही अतिशय प्रेस्टिजियस अशा या न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये चुनावची स्क्रीनिंग होणं हे खरंच एक आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि हे सर्व यश आहे त्या स्थानिक कलाकारांचं, ज्यांच्या कलागुणांनी ही फिल्म सत्यात उतरू शकली.
चंद्रपूर जिल्ह्याच्या टोकावर असलेला जीवती तालुका हा अतिदुर्गम तालुका आहे. हा तालुका तेलंगणाच्या सीमेवर आहे. या ठिकाणी कार्यरत असलेले तहसीलदार अविनाश शेंबटवाड यांनी जीवती आणि गोंडपिंपरी येथील स्थानिक आदिवासी नागरिकांच्या सहभागाने Chunaav नावाचा लघु चित्रपट तयार केलाय. लोकशाही बळकट करत मतदानासंदर्भात जनजागृती व्हावी याकरिता हा लघुपट तयार करण्यात आलाय. लघुपट देशभरातील विविध फिल्म फेस्टिवलमध्ये चर्चेला गेला.
आणि यंदाच्या फिल्मफेअर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये Chunaav ही best social theme film ठरली आहे. आतापर्यंत लघुपटाने अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळवले आहेत. आता हा लघुचित्रपट थेट न्यूयॉर्क येथे प्रदर्शित होणार आहे. 1 जूनला होणाऱ्या न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये Chunaav या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे. तहसीलदार अविनाश शेंबटवाड यांनी याआधी 3 लघु चित्रपटांची निर्मिती केली आहे. दादासाहेब फाळके इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये चुनावला नामांकन प्राप्त झालं होतं आणि यंदाच्या फिल्मफेअर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये Chunaav ही best social theme film ठरली आहे. आतापर्यंत लघुपटाने अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळवले आहेत. आता हा लघुचित्रपट थेट न्यूयॉर्क येथे प्रदर्शित होणार आहे. 1 जूनला होणाऱ्या न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये Chunaav या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे. तहसीलदार अविनाश शेंबटवाड यांनी याआधी 3 लघु चित्रपटांची निर्मिती केली आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची आत्मकथा हा चित्रपट सुद्धा आता OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणार आहे. यासोबतच जीवती इथल्या आदिवासी संस्कृतीवर आधारित the lost paradise नावाच्या चित्रपटावर काम सुरू असून त्याचे प्रथम स्क्रीनिंग जीवती येथे करण्यात आले आहे. Loksparsh News साठी रवी मंडावरसह ओमप्रकाश चुनारकर, चंद्रपूर.